जय आयुर्वेदिक शॉपी, नगरपंचायत समोर, मंठा येथे शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि या आगीत फर्निचर, LED TV, computer आणि आयुर्वेदिक प्रोडक्ट्स असे एकूण 5 ते 6 लाख रुपयाचे मुद्देमाल जळून राख झाला. मंठा येथील तलाठी आणि MSEB Mantha येथील लाईनमॅन यांचा पंचनामा सुरू आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे. अगदी 100 मीटरच्या अंतरावर अग्निशामक दलाची गाडी उभी असून कोणीसुद्धा मदतीला धावून आले नाही. शेकडो फोन करून सुद्धा अग्निशामक दलाने फोन उचलला नाही व आग लागलेल्या ठिकाणी कोणतीही मदत मिळाली नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करून योग्य ती भरपाई करून द्यावी, अशी शॉपी मालक विजय कुणाल यांची मागणी आहे.
हे डीप फ्रीजचे घेतले का?
हो, घेतले.
स्पेशल घ्यायची.
अंदर खोल के.
हां, हे घ्या.
काही कुठला आहे?
खोला फ्रीज, खोला.
फ्रीज खोलो, फ्रीज.
खोलायचं का? हो, एक गोष्ट आहे. व्हिडिओ शूटिंग करा.
व्हिडिओ शूटिंग.
स्टॉप करा, व्हिडिओ शूटिंग करा.
बोला, स्टॉप केलं.
त्यांना केलं.